नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
आज आपण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील निवती ह्या गावी गिरीमठाचे आठवे मठाधीश दत्तगिरी यांच्याविषयी जाणून घेऊया आजच्या भागात. त्याचप्रमाणे पुढे त्यांच्याविषयीही काही माहिती पुढील भागात बघूया. सातवे उत्तराधिकारी भगवानगिरी यांचे वय झाले होते, तरी देखील ते त्यांचा उत्तराधिकारी नेमण्याचे नाव घेईनात. तेव्हा चिदानंद स्वामी मठाचे पाचवे उत्तराधिकारी यांच्या सल्ल्याने त्यांनी सर्व खानोलकर प्रभूंची बैठक बोलविली आणि त्या बैठकीमध्ये उत्तराधिकारी नेमण्याचा प्रश्न उपस्थित केला. विशेष म्हणजे त्या बैठकीत गोरखे प्रभू नावाचे 50 वर्ष वयाचे एक सद्‌गृहस्थ होते. त्यांना त्यावेळेला 3 मुले आणि नातवंडे सुद्धा होती. तरी देखील त्यांनी त्या बैठकीमध्ये सांगितले, जर मला ह्या वयात अपत्य झाले तर मी ते अपत्य किंवा तो मुलगा ह्या मठास उत्तराधिकारी म्हणून अर्पण करेल. योगायोग म्हणजे 1849च्या श्रावण महिन्यामध्ये त्यांच्या पत्नीला डोहाळे लागले. ते दोघेही उभयता पती पत्नी 1850मध्ये नरसोबाची वाडी येथे आले आणि त्याच साली म्हणजे 1850ला चैत्र शुद्ध द्वादशीला त्यांना अपत्य झाले. तो मुलगा प्राप्त झाला आणि त्या मुलाचे नाव दत्तात्रेय असे ठेवण्यात आले. गोरखे प्रभू त्यांचा मुलगा दत्तू यास घेऊन निवतीला आले. निवतीला आल्यानंतर त्यांनी त्यांच्या दिलेल्या वचनानुसार त्या मुलास भगवानगिरीच्या स्वाधीन केले. भगवानगिरीने त्याचे यथायोग्य लालनपालन पोषण केले, परंतु दत्तूच्या वर्तन व्यवहारामध्ये काहीही बदल होत नव्हता. दरम्यान भगवानगिरीचा अंतकाळ म्हणजे समाधी काळ हा जवळ येत होता. तेव्हा त्यांनी उद्गार काढले की हा दीक्षा देण्यास हा पात्र नाही, अशा तऱ्हेचे उद्गार त्यांनी काढले. आणि नंतर ते म्हणाले, जर हा पात्र ठरला तरच याला दीक्षा द्यायची, असे त्यांनी उद्गार काढले व पुढे 1858ला त्यांनी आपला देह ठेवला. इसवी सन 1860मध्ये दत्तूचे वडील दत्तप्रभू यांनी त्यास गिरीमठाची दीक्षा दिली. तेव्हापासून त्याचे नामकरण हे दत्तगिरी असे करण्यात आले. दत्तूचा रंग हा उजळ होता, तरतरीत नाक, तेजस्वी डोळे आणि भरपूर केशंभार यावरून तो जणू दत्तात्रयाचाच अवतार भासत असे. परंतु असे असून देखील त्याचे वागणे हे सर्वसामान्यांसारखेच होते. इसवी सन 1868च्या शिमग्याच्या महिन्यामध्ये दत्तूने अतिशय धुमाकूळ घातला, अशोभनीय असे वर्तन केले. तेव्हा त्याला दीक्षा देणारे त्याच्यावर अतिशय संतापून म्हणाले, अरे दत्त्या, तू ज्या मठाचा उत्तराधिकारी आहेस त्याला अशोभनीय असे वर्तन तू केलेले आहेस. हे वर्तन करणे तुला अजिबात शोभत नाही. अशा तऱ्हेचा आवाज ऐकून तो अतिशय खंती झाला. दत्तूला अतिशय पश्चाताप केला. त्याच वेळेला दत्तूने स्वतःला समाधी असलेल्या मठामध्ये कोंडून घेतले आणि मनोमन असा वज्र निर्धार केला की मी कोण आहे हे याचा मार्ग जोपर्यंत मला कोणी सांगत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. आणि खरोखर त्याप्रमाणे दत्तूने निर्धार केला, अन्न पाणी वर्ज्य केले. इतकेच नव्हे तर नैसर्गिक क्रियाही थांबविल्या. अखेरीस दत्तूची तपश्चर्या फळास आली. समाधी पुरुषाने दत्तूस सांगितले की तू अक्कलकोटच्या दिशेने प्रस्थान कर, तेथे श्री स्वामी समर्थ तुला योग्य असे मार्गदर्शन करतील. ह्या समाधी पुरुषाच्या आदेशाने त्याला अतिशय आनंद झाला आणि अक्कलकोटासंबंधी काहीही माहीत नसताना तो अक्कलकोटच्या दिशेने मजल दरमजल करीत निघाला. मजल दरमजल करीत अक्कलकोटाकडे निघालेल्या दत्तूला वाटेत पंढरपूर लागले. पंढरपुरामध्ये मौनी बाबाशी त्यांची गाठभेट झाली. तेव्हा मौनी बाबांनी त्यास दत्तगुरु जय दत्त अशा तऱ्हेचा एक मंत्र दिला आणि तो मंत्र जपत जपत दत्तू हा अक्कलकोटाकडे पुन्हा मार्गस्थ झाला. त्याच दरम्यान श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटामध्ये एका वाड्यामध्ये सेवेकऱ्यासमवेत बसलेले होते. तेथे त्यावेळेला दर्शनेच्छुकांची प्रचंड गर्दी झालेली होती. दर्शनेच्छुक दर्शन घेत असताना एकाएकी सर्व साक्षी श्री स्वामी समर्थ हे उठले आणि वाड्याच्या दरवाजाजवळ आले. त्याच वेळेला दत्तू हा सुद्धा दरवाजाजवळ आला होता. दोघांचीही गाठभेट झाली. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी दत्तूच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्यास सांगितले की तू आता माझ्या समवेतच राहा, असे त्यास सांगितले. तेव्हा दत्तूसुद्धा श्री स्वामी समर्थांची आज्ञा प्रमाण मानून त्यांच्या समवेत अक्कलकोटीच थांबला.